नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ऐकतोय एक नवीन कथा, सोबती. लेखिका आहेत सरोज गावंडे. चला तर मग कथेच्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. किती पसारा करतोस रे, मला आवरता आवरता नाकी नऊ येतं. कधी सुधारणार आहेस तू काय माहीत. घरातलं आवरायचं की ऑफिसला जायचं, वैताग आलाय नुसता. माझंच मेलीचं नशीब फुटकं. रिया घरातला पसारा आवरत अगदी रडकुंडीला येऊन बोलत होती आणि छोटासा पाच वर्षाचा पिहुल एका कोपऱ्यात गुपचूप बसला होता, थोडासा घाबरलेला. रियाची बडबड काही थांबायचं नाव घेत नव्हती. ती काय बोलत आहे यातलं त्याला काहीच कळत नव्हतं, पण ती त्यालाच ओरडते हे मात्र समजत होतं. हॉल आवरणं झालं. तिने सोफ्यावर निवांत बसून घेतलं. शांतपणे तिने पिहुलकडे बघितले. तो कोपऱ्यात खुर्चीवर पाय दुमडून बसलेला. तिने हाताने त्याला जवळ ये म्हणून इशारा केला. तो धावत येऊन तिच्या कुशीत शिरला. सॉरी मम्मा, पिहुल उसासा घेत म्हणाला. पिल्लू रडतंय माझं. मम्मा छान नाही ना बाळा, रडवते तुला, ती त्याला पोटाशी घेत कुरवाळत म्हणाली. तिच्याही डोळ्यात अश्रू दाटून आले. नाही, माझी मम्मा बेस्ट आहे, मीच त्रास देतो ना तुला, पिहुल तिच्या डोळ्यातले अश्रू त्याच्या छोट्या छोट्या हातांनी पुसत म्हणाला. नाही रे पिल्लू, तुझं वयच आहे पसारा करायचं. मीच बाहेरचा स्ट्रेस घेऊन घरी आले, ती मनातच म्हणाली. त्याच्या कपाळाचे चुंबन घेत तिने नकारार्थी मान हलवली. काय खाणार माझं पिल्लू, भूक लागली असेल ना? तिने पिहुलचा चेहरा ओंजळीत पकडत विचारले. मम्मा पास्ता पाहिजे मला, पिहुल नाक फुगवून म्हणाला. बरं चल, मी लगेच बनवून देते. ती त्याला उचलून किचनकडे वळली. तिने त्याला किचन कट्ट्यावर बसविले आणि तिने पास्ता बनवायला घेतला. त्याला पास्ता खाऊ घातला, स्वतःही खाल्ला. पिहुलचा अभ्यास घेतला. हसत खेळत दोघेही मस्ती करत होते. ही रिया, पिहुलची सिंगल पेरेंट. पिहुल पोटात असतानाच ती त्याच्या वडिलांपासून वेगळी झालेली. फार फार तर वर्षभर संसार केला होता तिने वरुणसोबत. अरेंज मॅरेज होतं त्यांचं. दोघंही चांगले उच्च शिक्षित. वरुणला चांगल्या कंपनीत गलेलठ्ठ पगाराची नोकरी होती. रियाही दिसायला देखणी, शिवाय चांगली शिकलेली. वरुण आणि त्याच्या घरच्यांना अगदी पाहता क्षणीच पसंत केले होते तिला. लग्नही अगदी थाटामाटात लागले.
पहिले सहा महिने सगळं सुरळीत सुरू होतं. नंतर वरुणच्या आयुष्यात कुणीतरी आली. त्याला रियाला त्याच्या आयुष्यातून आता कमी करायचं होतं. पण तिची काहीच चूक नसताना कसं करणार? मग काय, तिच्यावर संशय घेणं, तिला मारझोड करणं, नको नको ते आरोप करणं, इतकंच काय तर तिच्या पोटातलं बाळ माझं नाही म्हणणं, घराबाहेर काढलं त्याने तिला. त्या दिवशी तर ती पार कोलमडून गेली. जेव्हा तिला सर्वात जास्त त्याच्या आधाराची गरज होती तेव्हा तो असं वागत होता. त्याच दिवशी तिने निर्णय घेतला वरुणपासून वेगळं होण्याचा. तिच्या आईवडिलांनीही वरुणला समजावण्याचा प्रयत्न केला, पण काही फायदा होत नव्हता. वरुणच्या आईवडिलांच्या पाया पडायचे फक्त बाकी राहिले होते, पण तेही आपल्या मुलाची बाजू सावरत होते. त्याला काहीतरी दिसलं असेल तेव्हाच बोलतोय ना तो. अडाणी आहे का आमचा मुलगा काहीही बोलायला? तुम्ही तुमच्या मुलीवर संस्कार करायला कमी पडलात, वरुणची आई म्हणाली. तुम्ही असं म्हणताय? अहो गरोदर आहे ती, याचा तरी विचार करा, रियाची आई म्हणाली. पण तो म्हणतोय ना बाळ त्याचं नाही. तो कशाला खोटं बोलेल? आमच्या घराण्याचा वारस का आम्हाला नको होता? वरुणचे बाबा म्हणाले. तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती आम्हाला. आमचा आमच्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही खोटे आरोप लावताय तिच्यावर. अहो एकदा त्या होणाऱ्या बाळाचा तरी विचार करा, रियाचे बाबा काकुळतीला येऊन म्हणाले. शेवटी त्यांच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न होता. आम्ही तसंही मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करत नाही. त्यांचा निर्णय त्याने घेतलेला आहे, वरुणचे बाबा म्हणाले. रियाचे आई वडील खाली हाताने तिथून परत आले. पोरीच्या नशिबावर रडत आणि होणाऱ्या बाळाच्याही. सहा महिने होऊन गेले होते. अबॉर्शन करणेही शक्य नव्हते. शिवाय रियाही तयार झाली नसती. रिया पोटातल्या बाळासाठी स्वतःला सांभाळत होती. असं माहेरी येऊन राहणं तिला पण रुचलं नव्हतं. शिवाय आजूबाजूच्या लोकांचे हजार प्रश्न आणि सल्लेही. थोडं सहन करायचं असतं, करावंच लागतं बाईच्या जातीला, असे बोलणारे काही कमी नव्हते. दुःख तर कमी होत नव्हतं, पण पर भरत आलेल्या जखमेवरची खपली निघायची आणि जखम घळाघळा वाहायला लागायची. कधीकधी तिला खूप रडून घ्यावंसं वाटायचं, पण आईवडील कोलमडतील या विचाराने खंबीर बनायची. आपल्या पोटातल्या बाळाशी तासनतास बोलत बसायची. नोकरी करायची इच्छा तिने बोलून दाखवली, पण आता काही महिन्यांतच तिची डिलेव्हरी असणार होती. त्यामुळे तिच्या आईवडिलांनी आणि भावाने नकार दिला. घरात आईवडील आणि रिया आणि तिचा मोठा भाऊ असे चौकोनी कुटुंब. त्यात तिच्या भावाचेही लग्न ठरले होते. घराला आता सुनेचे वेध लागले होते. आजही भूतकाळातल्या आठवणी लख्ख आठवत होत्या.
रिया पिहुलला कुशीत घेऊन थोपटत होती. त्याला लगेचच झोप लागली. पण निद्रादेवी आज रियावर नाराज होती. ती सारखी कूस बदलत होती. पण झोप काही येईना. तिला स्वतःलाच राग येत होता. का चिडले मी माझ्या लेकरावर? त्याचा काय गुन्हा? माझ्या या परिस्थितीला तो थोडाही ना जबाबदार आहे. नशिबाने त्याच्यासोबत जो खेळ खेळला तो कुणाशीही खेळू नये. माझं बाळ वडिलांच्या मायेला मायेच्या स्पर्शाला मुकला, पण मी नाही त्याला एकटं सोडणार. माझ्या काळजाचा तुकडा आहे तो. तिने त्याला आणखीनच घट्ट छातीशी घेतले आणि मुसमुसत होती. झोप काही येत नव्हती. तिने मोबाईल हातात घेतला आणि नेट सुरू केले. अपेक्षेप्रमाणे तुषारचे व्हॉट्सअप मेसेज येऊन होते. तिने नकळत चॅट ओपन केली आणि त्याला रिप्लाय दिला. तोही तिच्याच मेसेजची वाट बघत होता. लगेच ऑनलाईन आला. आता दोघांचे संभाषण सुरू होते. अगदी नॉर्मल, पण त्याला तिच्याबद्दल वाटणारी काळजी त्यात जाणवत होती. अर्धा तास पाऊण तास बोलल्यानंतर तिने गुड नाईट म्हणून फोन ठेवून दिला. परत डोक्यात विचार सुरू. मी बोलणार नव्हते तुषारसोबत, पण काय होतं हे मला? मी का त्याचा एवढा विचार करते? तो गुंतत चाललाय माझ्यात, दिसतंय मला सरळ सरळ. आणि मी मीही गुंतते का त्याच्यात? का मला बोलावंसं वाटतं त्याच्याशी? तो भेटल्यापासून मला एकटेपणा छळतोय माझा. का असं होतंय? चुकीचं आहे हे, साफ चुकीचं आहे. मी हाच राग काढला ना माझ्या पिहुलवर, मग आता का परत बोलले त्याच्याशी? काय होतंय मला हे? नाही, माझं जग माझं पिल्लू आहे. कुणालाच प्रवेश नाही आमच्या जगात. विचार करता करता रियाला कधी झोप लागली कळलंच नाही.
आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.